खाजगी अनुदानित प्राथमिक शाळांमधील 107 शिक्षक पटसंख्येअभावी अतिरिक्त ठरले आहेत. त्यांचे समायोजन आतापर्यंत होणे अपेक्षित होते, पण अद्याप त्यांची सुधारित यादी प्रसिद्ध झालेली नाही. अल्पसंख्याक शाळांवरील अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाची पहिली फेरी देखील झालेली नाही. आपल्याला चुकीच्या पद्धतीने अतिरिक्त ठरवल्याच्या तक्रारी केलेल्या शिक्षकांची सुनावणी देखील झाली नाही. दुसरीकडे टप्पा अनुदानावरील शाळांमधील शिक्षकांच्या शालार्थ आयडीचा प्रश्नही प्रलंबित आहे. जिल्हा परिषदेसह खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमध्ये पटसंख्येसाठी स्पर्धा सुरू आहे. पालकांचा कल इंग्रजी माध्यमांकडे आहे. या पार्श्वभूमीवर पटसंख्येअभावी अनुदानित शाळांमधील शिक्षक अतिरिक्त होत आहेत. माध्यमिककडील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन पार पडल्यानंतर प्राथमिक शाळांमधील अतिरिक्त शिक्षकांचेही समायोजन तातडीने व्हावे म्हणून संघटनांनी वारंवार निवेदने दिली, तरी पण प्रश्न सुटत नसल्याने नाराजीचा सूर आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.